नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा झंझावाती प्रचार दौरा भगूर शहरात मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात संपन्न झाला. सदर प्रचार दौऱ्याची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज, स्वतंत्रवीर सावरकर यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून करण्यात आली. रॅली दरम्यान राजाभाऊ यांच्या ठिकठिकाणी जल्लोषात स्वागत तसेच सत्कार करण्यात आला.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल. हिंदू हा तुझा धर्म जाणून घे हेच मर्म, जीवन करत्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल. एक स्वप्न एक चिन्ह, शिवसेनेची मशाल. शिवसेनेची मशाल. हिंदू हा तुझा धर्म जाणून घे हेच मर्म, जीवन करत्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल. एक स्वप्न एक चिन्ह, शिवसेनेची मशाल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा.
प्रचार करत असताना मतदारांकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे, असे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर आणि उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी यावेळी सांगितले.
हा सावरकरांचा बालेकिल्ला आहे, शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. शिवसेनेला मानणारे मतदार आहेत आणि प्रचंड उत्साह बघतायत तुम्ही.
महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे आज प्रचार रॅलीमध्ये सहभागी झाल्यानंतर भगूरकरांनी प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल भगूरकरांचे निश्चितपणाने आभार. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये 20 तारखेला भगूरकर जास्तीत जास्त मतदान करतील हा माझा आत्मविश्वास वाढला. लोकशाहीमध्ये निवडणुकीचा प्रचार प्रत्येक जण करत असतो. जसं त्यांच्या पक्षाचं त्यांनी केला तसं आमच्या पक्षाचा आम्ही करतोय. हा, पोलीस स्टेशननी दखल घेतली हे निश्चित सत्य आहे, परंतु महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे हे निवडणूक जिंकतायत हे सर्वांना समजलेलं आहे. आणि आमचे योगेश भोर असतील, ताजनपुरे असतील, कन्नू ताजने असतील, या तिघांना 3 दिवस बाहेर राहण्याच्या नोटिसा बजावल्या. हे नीतीने सरकार काम नाही करते. शासन दरबारी जे पोलीस प्रशासन आहे ते कुठेतरी दबावाखाली काम करते आणि त्यामुळे महाविकास आघाडीचे पदाधिकाऱ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करतायत. आम्ही पोलीस आयुक्त कर्णिक साहेब यांना निश्चितपणाने भेटणार आहोत. कायदा सुव्यवस्थेचा कधी नाशिक शहरामध्ये राजाभाऊंच्या प्रचार रॅलीमध्ये कधी प्रश्न निर्माण झाला नाही आणि भगूरमध्ये कसं कायदा सुव्यवस्था चा प्रश्न निर्माण होऊ शकतो. हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि त्या ठिकाणी शिवसेना त्या ठिकाणी प्रचार रॅलीमध्ये सहभागी झाली. राजाभाऊंना प्रचंड बहुमताने विजयी होते.
काय नाही, लोकशाही मार्गाच्या या प्रक्रियेत आम्ही जेव्हा भगूरमध्ये आलो तेव्हा स्वातंत्र्यवीरांची ही जन्मभूमी आहे, तिथं दर्शन घेणं क्रमप्राप्त होतं. त्यांचं दर्शन घेतलंय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं दर्शन घेतलंय आणि आम्ही आता लोकांचं दर्शन घेत पुढे प्रचार करत पुढे जाणार. नाही, हा विषय हा लोकशाहीचा आहे. प्रत्येकजण आपलं मत देणार आहे. जास्तीत जास्त लोकांनी महाविकास आघाडीला मत द्यावं यासाठी आम्ही प्रचार करत इथपर्यंत आलो.
राजाभाऊ वाजे यांना विजयी करण्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी कंबर कसले असून वाजे यांचा विजय निश्चित आहे असे महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना विश्वास आहे. सदर प्रचार रॅलीत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, माजी नगरसेवक केशव पोरजे, माजी आमदार वसंत गीते, माजी महापौर विनायक पांडे आदीसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. NCN news, Nashik.